पुणे विद्यापीठाच्या प्रवेशद्वार आणि परिसरामध्ये नकाशा आणि दिशादर्शक फलक लावण्याची योजना अजून कागदावरच राहिली आहे साडे नऊ लाख रुपयांची ही योजना पुणे विद्यापीठाची भूमिका स्पष्ट नसल्यानं अजून आहे पुणे विद्यापीठात दररोज अनेक विद्यार्थी पालक प्राध्यापक विविध कामानिमित्त येत असतात राजकीय नेते देश विदेशातील पदाधिकारी मंत्री देखील विद्यापीठाला अधूनमधून भेट देत असतात चारशे दहा एकर पसरलेल्या पुणे विद्यापीठात अनेक आहेत ती शोधायला अनेकदा अडचणी येतात त्यावर उपाय म्हणून रेडियमचे दिशादर्शक नकाशे आणि फलक बसवण्याचा निर्णय एप्रिल दोन हजार बारा मध्ये घेण्यात आला होता कुलगुरू डॉ वासुदेव गाडे म्हणाले की दिशादर्शक नकाशे आणि फलक लवकरच लावण्यात येतील तर कार्यकारी अभियंता आरवी पाटील यांनी सांगितलं की सुरक्षा रक्षकाचा खून झाल्यानंतर विद्यापीठातील वाहतूक एकरी करण्यात आली त्याच दरम्यान सुरक्षाविषयक कंट्रोल रूमची जागा निश्चित करण्याचं ठरलं त्यामुळे नकाशा आणि फलक बसवले असते तर खर्च वाया गेला असता हा खर्च वाया जाऊ नये म्हणून नकाशे आणि फलक बसवण्याचं काम काही काळासाठी थांबवण्यात आलं प्रशासन आणि कुलगुरूंच्या बोलण्यातील विसंगतीमुळे नकाशा आणि फरकासंबंधीची सत्य परिस्थिती अद्याप जाहीर झाली नसल्यानं शैक्षणिक वर्तुळात उलटसुलट चर्चा सुरू आहे